मित्रांनो पहा, Industrial Development Bank of India Limited म्हणजेच आयडीबीआय बँक, तर या बँकेतर्फे भरती निघाली आहे. तर पहा, तर या भरतीबद्दल आपण महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. तर पदाचे नाव असेल कार्यकारी विक्री आणि संचालन. तर एकूण जागा असतील हजार. तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता पहा, पदवीधर आणि तुम्हाला संगणकाचे ज्ञान असले पाहिजे. तर मित्रांनो, वेतन काय असेल तर पहा, तर पहिले वर्ष एकोणतीस हजार दरमहा वेतन दिले जाईल. त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला एकतीस हजार तीनशे रुपये इतकं दरमहा वेतन मिळणार आहे. तर वयाची अट पहा, वीस ते पंचवीस वर्ष. तर अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. तर अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर तुमच्यासाठी फक्त आता दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर अर्ज फी भरण्याची तारीख असेल नोव्हेंबर सात दोन हजार चोवीस ते सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. तर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. तर ऑनलाईन चाचणीची तात्पुरती तारीख असेल एक डिसेंबर दोन हजार चोवीस. तर या तारखेला तुमची एक्झाम होऊ शकते. तर मित्रांनो, संपूर्ण डिटेल्स पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तर त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि त्यावरती तुम्ही जाहिरात व्यवस्थितरित्या वाचू शकता. तर इथेच थांबूयात. धन्यवाद.